नमस्कार, आपण पाहत आहात माय मराठी न्यूज. न्यू इंग्लिश स्कूल जवळ अर्जुन हायस्कूलमध्ये आठवणीत रंगला माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा. श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ सासवड संचलित जवळ अर्जुन येथील न्यू इंग्लिश मीडियम स्कूल विद्यालयात सन 2009-10च्या 10वीच्या बॅचच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा 19 एप्रिल 2025 रोजी म्हणजेच शनिवारी पार पडला. कार्यक्रमाचे अध्यक्ष विद्यालयाचे प्राचार्य उत्तमराव निगडे हे होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माजी विद्यार्थी संग्राम राणे व ज्योती खोमने यांनी केलं. कार्यक्रमाला कोलते sir, Nimbalkar sir, Gaikwad sir, Nevase sir, Jagtap sir, Jedhe sir, Seema Rane madam, Tikone sir आदी मान्यवर उपस्थित होते. शाळेने सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचं व शिक्षकांचं ढोल लेझिमीने स्वागत केलं. कार्यक्रमाची सुरुवात श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळाचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय नामदार माजी आमदार चंदूकाका जगताप यांच्या प्रतिमेचे पूजन, त्याचबरोबर सरस्वतीचे पूजन करून करण्यात आलं. यावेळी शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. चेंडगे sir, Wayse sir, Diwane madam, Kalane madam तसेच शिक्षकेतर कर्मचारी सुरेश राणे, संजय निगडे या कार्यक्रमाला उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अजित राणे, चेतन टेकवडे व स्नेहा टेकवडे, त्याचबरोबर अर्चना टेकवडे यांनी केलं. यानंतर शाळेतील विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी आपले मनोगत व्यक्त केले. कोलते सरांनी विद्यार्थ्यांची हजेरी व लेक्चर्स घेतले. उपस्थित माजी विद्यार्थी संग्राम राणे, प्रमोद राणे, चेतन टेकवडे, प्रदीप खोमने, अजित राणे, प्रशांत खोमने, केतन टेकवडे, गणेश पोटे, तुषार राणे, अमित पोटे, किरण टेकवडे, सूरज टेकवडे, महेश टेकवडे, रणजित तावरे, पंकज टेकवडे, धनंजय राणे, किरण टेकवडे, दत्ता टेकवडे, विशाल टेकवडे, धनंजय बोंद्रे, तनुजा टेकवडे, स्नेहा टेकवडे, अर्चना टेकवडे, ज्योती खोमने, प्रगती टेकवडे, कोमल पोटे, लक्ष्मी चव्हाण, धनश्री जाधव असे माजी विद्यार्थी यावेळी उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाला आलेल्या सर्वांचे आभार गणेश राणे यांनी मानले. माय मराठी न्यूजसाठी छायाताई नांदगुडे, पुरंदर.